नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. साधारणतः अठराशे ते एकोणावीसशे शंभर वर्षाचा काळ, या काळामध्ये मुस्लिमांचं राज्य संपून इंग्रजांचं राज्य भारतावरती प्रस्थापित झालं होतं. एका बाजूने जर धर्माचा विचार केला तर सर्व भारतांवरती मुस्लिमांनी राज्य करून मुस्लिम संप्रदाय किंवा धर्म कसा श्रेष्ठ आहे हे त्यांनी आपल्या भारतीयांच्या मनावरती बिंबवायला सुरुवात केली होती. त्याच वेळेस इंग्रजांनी राज्य करून ख्रिश्चन धर्म हा जगातील सर्वोत्कृष्ट धर्म आहे याचे विचार आपल्या भारतीयांच्या मनामध्ये रुजवायला सुरुवात केली होती. आणि नेमकं अशाच काळामध्ये ज्यावेळेस आपल्या हिंदू धर्माला ग्लानी आली होती त्यावेळेस एका महामानवाचा जन्म झाला आणि ते महामानव म्हणजेच स्वामी विवेकानंद. ज्यावेळेस आपल्या हिंदू धर्माला मरगळ आली होती, आपल्या धर्मावरचा विश्वास आपला कमी कमी होत चालला होता, अशा वेळेस स्वामी विवेकानंदांनी आपल्या हिंदू धर्माचा पूर्णत्वाने अभ्यास करून त्याच वेळेस त्यांना गुरुच्या रूपामध्ये रामकृष्ण परमहंस लाभले की ज्यांनी जेवढं काही ज्ञान विवेकानंदांनी वेगळ्या प्रकारचे वाङ्मय वाचून मिळवलं होतं, विशेषतः स्वामी विवेकानंदांनी संस्कृत आणि इंग्रजी या भाषेंचा अभ्यास करून त्याच्यावरती प्रभुत्व मिळवलं होतं. कारण जगामध्ये जे काही ज्ञान आहे ते दोनच भाषांमध्ये सर्व प्रमाणात अवलंबून आहे किंवा उपलब्ध आहे आणि त्या दोन भाषा म्हणजे एक संस्कृत आणि दुसरी इंग्रजी. तर या भाषेवरती प्रभुत्व मिळवून जगामध्ये असलेले सगळं काही ज्ञान त्यांनी मिळवलं होतं. पण ते ज्ञान मिळवल्यानंतर त्याच्यामध्ये जो त्यांचा गोंधळ निर्माण झाला होता त्याचं उत्तर त्यांना रामकृष्ण परमहंस या व्यक्तीकडे मिळालं की ज्या व्यक्तीने आतापर्यंत आयुष्यामध्ये एक शब्द देखील वाचला नव्हता आणि त्यांच्या सानिध्यामध्ये राहून ज्यावेळेस पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली त्यावेळेस स्वामी विवेकानंद अठराशे त्र्याण्णवला शिकागोला गेले आणि तिथं गेल्यानंतर सर्व धर्म परिषद ज्या ठिकाणी भरलेली होती प्रत्येक धर्माचे प्रतिनिधी, इवन धर्माचे नव्हे प्रत्येक पंथाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आले होते. आणि विशेषतः अमेरिका आणि अमेरिकामध्ये शिकागो ज्या ठिकाणी ही सर्व धर्म परिषद होती त्या ठिकाणी जे काही तरुण मंडळी त्या ठिकाणी आली होती, जे काही श्रोते होते ते सगळे अभ्यासाने परिपूर्ण होते. प्रत्येकाला आपल्या धर्माबद्दल अभिमान होता आणि प्रत्येक जण या विचारावरती ठाम होता की जगाला जर पुढे जायचं असेल, जगाला जर उन्नती करायची असेल तर त्यांना त्यांनी जो धर्म आणला असेल, मग तो ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, त्या धर्माचा अभ्यास केल्याशिवाय आणि त्याचा आधार घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. पण त्याच वेळेस सर्वांसमोर उभे राहून ठणकावून सांगणारी एकमेव व्यक्ती म्हणजे स्वामी विवेकानंद आहे. त्यांनी सांगितलं, या जगाला जर खरंच शांती मिळवायची असेल आणि प्रगती करायची असेल तर जगामध्ये सर्वोत्कृष्ट धर्म जर कोणता असेल तर तो हिंदू आहे. पण दुसऱ्या बाजूला स्वामी विवेकानंदांनी हे देखील सांगितलं की मी असं म्हणत नाही की हिंदू धर्मच एकच आहे आणि तो श्रेष्ठ आहे आणि तो सत्य आहे. तर त्यांचे विचार असे होते की जर माझा धर्म सत्य आहे तर याचा अर्थ सर्व धर्म सत्य असले पाहिजे. जर तुम्ही माझ्या धर्माला असत्य मानत असाल तर जगातले सगळे धर्मच असत्य आहे. म्हणजे थोडक्यात आपला धर्म जर सत्य असेल तर याच्यावरती आपला विश्वास असायला पाहिजे की जगामध्ये जेवढे काही धर्म प्रस्थापित झाले ते सगळे खरे आहेत. आणि जर दुसरे धर्म जर खोटे आहेत, असत्य आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपला धर्म देखील असत्य आणि खोटा आहे याच्यावरती तुमचा विश्वास असायला पाहिजे. त्यांच्या शब्दात सांगायचं म्हणजे हे प्रत्येक धर्म म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मोती आहेत आणि त्या मोतीला आपल्याला एका दोऱ्यामध्ये ओवायचंय आणि ते देवाला अर्पण करायचंय. थोडक्यात दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे प्रत्येक धर्म म्हणजे एक पुष्पगुच्छ आहे. त्या सगळ्या पुष्पांना आपल्याला एकत्र करायचंय आणि तो एकत्रित केलेला पुष्पगुच्छ आपल्याला भगवंताच्या चरणी अर्पण करायचा आहे. म्हणजे थोडक्यात प्रत्येक धर्माचे आपल्या देवापर्यंत, आपल्या मोक्षापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत जाण्याचे मार्ग सगळे वेगवेगळे आहेत, पण शेवटी प्रत्येकाचं ध्येय एकच आहे असा विचार मांडणारे स्वामी विवेकानंद होते. म्हणूनच <clears throat> ज्यावेळेस शिकागोमध्ये धर्म सर्व धर्म परिषद भरली त्यावेळेस त्यांनी भगिनींनो आणि बंधूंनो अशा शब्दांनी ज्यावेळेस आपल्या भाषणाची सुरुवात केली त्यावेळेस साधारणतः दोन ते तीन मिनिटं टाळ्यांचा कडकडाट झाला. कारण हिंदू धर्मच प्रत्येकाला आपलं भाऊ आणि बहीण मानण्याची जी मान्यता देतो किंवा जे शिकवतो ते म्हणजे तो आधार असलेला धर्म म्हणजेच हिंदू आहे. म्हणजे या जगाला जो आधार देण्याचं कार्य केलेलं आहे ते हिंदू धर्मानं केलेलं आहे. हिंदू धर्मानुसार स्वामी विवेकानंदांच्या भाषेत सांगायचं म्हणजे बौद्ध धर्म म्हणजे काल परवाचा एक धर्म आहे आपल्यासाठी. इतका पुरातन आणि एवढ्या जुन्या काळापासून हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये असलेले वेद, उपनिषद म्हणजे हे कुठे लिहिलेले नाहीये, तर त्या काळातल्या प्रत्येक गुरूंना, प्रत्येक ऋषींना, मुनींना, संतांना जे जे त्यांच्या अभ्यासानं त्यांना मान्य झालं, माहीत झालं ते म्हणजेच वेद आहे. त्या पूर्ण ज्ञान संपदेच्या एकत्रितपणाला वेद असं म्हणतात, उपनिषद असं म्हणतात. त्याचा अभ्यास त्या काळापासून करत आलेले आहेत. आणि याचा सर्वात जास्त अभ्यास जर कोणी केला असेल या काळामध्ये तर ते म्हणजे स्वामी विवेकानंद. मग एवढा अभ्यास झाल्यानंतर नेमकं धर्म काय, हिंदू धर्म काय, त्याचे विचार काय, त्यांची संस्कृती काय, त्याचा अभ्यास आपण कसा करायला पाहिजे आणि त्याच्या विचारांनी, त्याच्या अभ्यासाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला मोक्ष प्राप्ती कशी करता येईल याचा पूर्ण अभ्यास करून आणि मग स्वामी विवेकानंदांनी एकोणावीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव पासून तर त्यांचा मृत्यू होईपर्यंत म्हणजे चार जुलै एकोणावीसशे दोन पर्यंत जगाची परिभ्रमणा केली. त्यामध्ये विशेषतः भारतामध्ये त्यांनी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, म्हणजे हिमालयापासून तर कन्याकुमारीपर्यंत परिभ्रमण केलं आणि त्यांनी आपल्या काळातील जे काही साधू संत होते, जे काही मोठ्या विचारांचे लोक होते, विशेषतः साधारण व्यक्ती जी होती, या प्रत्येकांपर्यंत त्यांनी आपले विचार पोहोचवले. आणि विचाराची परिभाषा एकच होती की हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे. हिंदू धर्माची जर तुम्ही चांगल्या प्रकारे विचार जाणून घेतले तर कदाचित तुम्ही मोक्ष प्राप्तीकडे जाऊ शकता. आता दुसऱ्या भाषेत जर सांगायचं म्हणजे की स्वामी विवेकानंद जर यदा कदाचित झाले नसते तर असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की हिंदू धर्माला लागलेली जी काही ग्लानी आहे ती कदाचित बाहेर निघाली नसती किंवा त्यातून हिंदू धर्म हा उभारला नसता. तर हिंदू धर्माला पुन्हा ते जे काही श्रेय आहे, जे या प्रकारचे हिंदू धर्म उभारून आला, हे ज्याचं जे श्रेय आहे हे पूर्णतः स्वामी विवेकानंदांना जातं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. पण सर्वात मोठी शोकांतिका अशी आहे की स्वामी विवेकानंदांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचलेच नाही, आपल्या भारतातल्या आपल्या जगातल्या लोकांपर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे कदाचित स्वामी विवेकानंदांसारखी व्यक्ती दुर्लक्षित राहिली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. पण दुसऱ्या बाजूला जर आपण स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा विचार जर केला तर आपल्या असं लक्षात येईल की जर आपल्याला खरंच चांगलं जीवन जगायचं असेल, या जगामधल्या प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला जर मात करायची असेल तर स्वामी विवेकानंदांच्या विचारांशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण स्वामी विवेकानंदांचे विचार म्हणजे संकुचित नव्हते. ते कोणत्या धर्मासाठी, कोणत्या संप्रदायासाठी, कोणत्या पंथासाठी तेवढ्यापुरते मर्यादित नाही, तर त्यांनी जगातल्या प्रत्येक धर्माचा अभ्यास केला आणि तो अभ्यास करून कोणत्या धर्माचे काय विचार आहे याची जाणीव लक्षात घेऊन त्याच्यानुसार त्यांनी आपले विचार मांडले आणि शेवटी त्यांनी हे सिद्ध केले की या जगातले जेवढे काही विचार तयार झाले आहेत त्याचा बेस किंवा त्याचा पाया म्हणजे हिंदू धर्म आहे. एका ठिकाणी तर स्वामी विवेकानंद म्हणतात की जगामध्ये व्यक्तिमत्व जर निर्माण करायचं असेल तर ते कसं असायला पाहिजे, तर त्या ठिकाणी जी बुद्धिमत्ता आहे ती हिंदूची असली पाहिजे, शरीर संपदा ही मुस्लिमांची असली पाहिजे आणि मन जे असेल ते ख्रिश्चन लोकांसारखं असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी हृदय जे असलं पाहिजे ते बौद्ध धर्मासारखं असलं पाहिजे. त्याचं कारण आहे की जगामध्ये सर्वोत्कृष्ट बुद्धिमत्ता जर कोणत्या धर्माच्या लोकांची असेल तर ती हिंदूंची आहे. शरीर संपदा जर सर्वात चांगली कोणाची असेल तर ती मुस्लिमांची आहे. मन सगळ्यात चांगलं जर कोणाचं असेल तर ख्रिश्चन लोकांचं आहे आणि हृदय सर्वात करुणामय असं जर कोणाचं असेल तर ते बौद्ध धर्माचं आहे. असं जर चारही धर्मांचा मिळून जर एक व्यक्तिमत्व तयार झालं तर कदाचित जगातलं ते सर्वोत्कृष्ट व्यक्तिमत्व असेल. असे विचार मांडणारे स्वामी विवेकानंद होते. त्यांच्या ठाई कोणताही धर्म मोठा नाही आणि कोणताही धर्म लहान नाही, कोणताही धर्म खोटा नाही, कोणताही धर्म चुकीचा नाही. जर असेल तर सगळे धर्म सत्य आहे, नसेल तर कोणताच धर्म सत्य नाहीये. अशा विचारांचे स्वामी विवेकानंद होते, सगळ्यांच्या पलीकडचे होते, विचारांनी सर्वोत्कृष्ट होते. म्हणून अशा स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्या तळागाळातील लोकांपर्यंत, आपल्या युवकांपर्यंत, युवकापर्यंत नव्हे, भारतामध्ये नव्हे तर जगातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी माझा अल्पसा प्रयत्न आहे आणि मी त्यांच्याच विचारांची माहिती घेऊन त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी एक व्याख्यानमाला मी तयार केली आहे की त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस मी एक त्यांच्यासाठी एक पुष्प म्हणजे एक विचारांचं पुष्प मी त्यांना समर्पित करणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते काही चांगले विचार असतील ते सगळे स्वामी विवेकानंद यांच्या वाङ्मयातून मला मिळालेले आहेत आणि त्यामध्ये जर काही चुकीचं ठरलं तर ते माझ्या अल्पशा बुद्धीचं चूक असणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्यावं. तर अशा प्रकारे मी या व्याख्यानमालेला सुरुवात करणार आहे. ती निश्चित तुम्ही बघावी, ऐकावी आणि कदाचित आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जर काही त्यामध्ये बदल होणार असेल, काही चांगल्या गोष्टी घडणार असतील तर मला त्याचा आनंद मिळेल. धन्यवाद.